थांबा, चिडून आत निघून जाऊ नका. हे बघा, आधी टॉपिक काय ना तो क्लिअर करा. मी सतत कॉल केला तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
काय झालं?
बेडरूम मध्ये जाऊ नका.
बोल, काय झालं?
मी सतत कॉल करते म्हणून मित्रांसमोर तुम्ही माझा हसू करणार का?
मी हसू नाही केलंय, मी फक्त इरिटेट झालोय.
इरिटेट? ठीक आहे, तुम्ही आधी इथे येऊन बसा, आपण बसून बोलूया. या बरं.
बोल, काय बोलायचंय तुला? नाही, तू आज मला सांगच की का करतेस तू मला सारखं सारखं कॉल?
मी तुमच्यावर संशय घेते म्हणून तुम्हाला सतत कॉल करते असं वाटतंय का तुम्हाला? मी कधीही म्हटलंय की तुमच्या आजूबाजूला कोण आहे किंवा व्हिडिओ कॉल करा वगैरे? माझं इतकंच म्हणणं असतं की तुम्ही ऑफिसला वेळेवर पोहोचलात का, तुम्ही जेवलात का, तुमचं डोकं तर दुखत नाहीये ना, हेच प्रश्न विचारते ना मी. याच्या व्यतिरिक्त कधीही दुसरा कुठला प्रश्न विचारलाय? अहो, आजकाल लोकलमध्ये लोक चेंगरून मरतायत, रिक्षात चोऱ्या होतायत, कुणीही मवाली बाईकवर येतो आणि चाकू भोसकून निघून जातोय. छोट्या छोट्या गोष्टींवरून लोकांना एकमेकांच्या जीवावर उठले. मला काळजी वाटते हो तुमची. आणि मी का काळजी करू नको तुमची? तुमच्याशिवाय मी माझं आयुष्य नाही इमॅजिन करू शकत. कोण आहे तुमच्याशिवाय माझं? माझं फक्त इतकंच म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा जेव्हा मेसेज करून मला तुमची हालहवाली सांगणार नाही ना, तेव्हा तेव्हा मी तुम्हाला कॉल करणार. आणि हो, माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. तो माझ्याशी एकनिष्ठ आहे आणि तो खूप कमाल आहे. पण मला काळजी वाटते हो तुमची.
रश्मी, सॉरी. मी आजपासून दिवसातून तुझ्यासाठी खास वेळ काढत जाईन. I am extremely sorry.
सॉरीची गरज नाहीये. काळजी घ्या फक्त स्वतःची.